की खोल के रस्सी खुशियों की लगाने डुबी आओ चलो सभी झूले गर्मियों में सबसे सही झूलेलाल वाटर पार्क एंड रिजोर्ट डे नाइट वाटर पार्क स्लाइड फॉर किड्स एंड ऑल फूड पार्क स्नैक्स के साथ साउथ इंडियन फूड इंडोर एंड आउटडोर गेम वेव पूल डीजे रेन डांस एंड मेनी मैनीमोर झूलेलाल वाटर पार्क ऑपोजिट जैन वैली अनुभूति स्कूल के पीछे शिरसोली रोड जलगांव मुख्य मुख्य चेंबरची चेंबरची उंची उंची चाळीसगाव नगर परिषदेच्या वतीने मलनिसारण योजनेचे काम पूर्ण प्रभाग क्रमांक दहा मध्ये झाले असताना चेंबर बनवताना जुन्या रस्त्याच्या उंचीप्रमाणे मुख्य चेंबर बनवले गेले मात्र नवीन रस्ता झाल्यानंतर जुन्या आणि नव्या रस्त्यामध्ये जवळपास एक फुटाचा खड्डा या ठिकाणी झाला आहे या खड्ड्यामध्ये दुचालक म्हणजेच मोटरसायकल चालक पडून जखमी झाले आहे त्यात लहान बाल गोपाळ असतील महिला असतील युवक असतील त्यांच्या हातापायाला खरचटला आहे काही लोकांना हात फ्रॅक्चर झाले आहे म्हणून चाळीसगाव नगरपरिषदेकडे परिषदेकडे रैत वतीने आम्ही निवेदन देऊन त्याचबरोबर दोन वेळेस आंदोलन करून या रस्त्याचे चेंबर जे खाली गेले आहे त्याची उंची वाढवण्याची मागणी केली होती मात्र नगरपरिषद याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करत असल्यामुळे या ठिकाणी मुख्याधिकारी तथा प्रशासक कुणाचा जीव जाण्याचे वाट बघत आहे का असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडल्याशिवाय राहत नाही म्हणून आज नगरपरिषदेत लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी या मु मुख्य चेंबरच्या गड्ड्यात आम्ही वृक्ष लागवड करून रईत सेनेच्या वतीने नगर परिषदेचा निषेध केला आहे लवकरात लवकर मुक्ती चेंबरची उंची नवीन रस्त्याप्रमाणे वाढवली नाही तर मुख्याधिकारी तथा प्रशासक यांना आम्ही रईत वतीने वतीने काळेपासणार आहोत